तुम्ही येणार असं कळलं आणि खड्डे बुजवले.
डर होना चाहिए, डर, डर होना चाहिए, डर, डर होना चाहिए, डर. नगरपालिकेला एवढी भीती आहे आमच्या नावाची की आम्ही येण्याच्या अगोदरच त्यांनी खड्डे भरले.
मराठी आणि अमराठीचा विषय खूप गाजतोय. मध्यंतरी एका रिक्षा चालकाला मारहाण झाली.
शिवसेनेने उत्तर भारतीयांसाठी जी मदत केली नालासोपारामध्ये, ज्या सोसायटीमध्ये 100% उत्तर भारतीय होते आणि त्यांना त्यांच्यावरती अन्याय होत होता, त्यावेळी तुम्हीच होते, तुमच्या समोरच ज्या काही शिवसेनेने मदत केली ते कुठल्याही चॅनलने दाखवलं नाही. शिवसेना उत्तर भारतीयांच्या विरोधात कुठे आहे?
किती दिवसांपासून अशी ही खड्ड्याची अवस्था आहे?
आज भरपूर महिने झाले की हे खड्डे असेच आहेत, इथे कोणी येत नाही लक्ष द्यायला.
4-5 दिवसापूर्वी आपले आमदार लाडके सर्वांचे बोलतात आमदार आहेत, ते इथंच समोरच तुम्ही आता एक मध्यंतरी व्हिडिओ काढलेला की बाबा मी कॉक फिरवतानाचा पाण्याचा व्हिडिओ त्यांनी काढलेला. म्हणजे 6 महिने झाले ते आमदार होऊन. मला 6 महिन्यात फक्त ग्लोबल सिटी त्यांना फक्त पाण्याचाच विषय आहे का, इतर विषय नाहीत का?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरामध्ये रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी काहीशी परिस्थिती झालेली आहे. या खड्ड्यांमुळे आता लोकांचे बळी जातात. याला विरोध केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने. कालच त्यांनी निवेदन दिलं होतं, आज ते आंदोलन करणार होते, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama आहेत त्यांचा दरारा इतका आहे की त्यांच्या येण्या अगोदरच Vasai Virar शहर महानगरपालिकेने खड्डे बुजवलेले आहेत. तरी देखील जे मोजके खड्डे आहेत त्याच्यात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वृक्षारोपण केलेलं आहे. एकीकडे वृक्षारोपण सुरू आहे तर दुसरीकडे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केलेली आहे. सुरुवातीला मी इथे महिला आहेत, कारण इथून त्या जातात, स्कूटी घेऊन जातात, मुलांना शाळेत सोडायला जातात, तर त्यांना त्रास होतो. ताई, या खड्ड्यांचा त्रास किती होतो महिलांना?
महिलांना खूप जास्त होतो. एखादी प्रेग्नंट बाई जर जात असेल तर तिला किती त्रास होईल याचा विचार पण केला पाहिजे महानगरपालिकेने. शाळेतली मुलं जातात, मुलांना घेऊन बायका स्कूटीवरनं जातात, एखादी स्लिप झाली बाईक या खड्ड्यामध्ये तर ते ऍक्सिडेंट होऊन त्यांना किती त्रास होईल. महानगरपालिका खूप दुर्लक्ष करते. वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतो त्यांच्याशी, पण ती लोक त्याच्यावर ऍक्शनच घेत नाहीत. काय
किती दिवसांपासून अशी ही खड्ड्याची अवस्था आहे?
आज भरपूर महिने झाले की हे खड्डे असेच आहेत, इथे कोणी येत नाही लक्ष द्यायला. किती
मग एप्रिल मे मध्ये खड्डे बुजवले नव्हते?
नाही. आज मी जेव्हापासून आले तात्पुरते खड्डे विझवतात, नंतर परत ते आहे तेच आहे. आणि पावसाळ्यापूर्वी आम्ही पण पत्र दिलेलं होतं त्यांना की खड्डे सगळीकडे जेवढे पण खड्डे आहेत ग्लोबल सिटीमध्ये सगळे बुजवा करून, पण त्यांनी अजूनपर्यंत काही केलेलं नाहीये.
आपल्यासोबत यावेळेला सागर सालुंके देखील आहेत. सागरजी, जी काही परिस्थिती ग्लोबल सिटीची आहे, एक हायटेक सोसायटी म्हणून या ग्लोबल सिटीची ओळख आहे. या हायटेक सिटीमध्ये अशा प्रकारचे खड्डे काहीतरी वेगळं चित्र सांगतात. एप्रिल मे महिन्यामध्ये साधारण खड्डे बुजवण्याचं काम सुरू असतो, तर त्यावेळेला खड्डे बुजवले नव्हते का?
दीपक भाऊ, मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं होतं की मी ही नावाला फक्त ग्लोबल सिटी आहे, सगळ्यात जास्त ग्लोबल सिटीमधून महानगरपालिकेला टॅक्स जातो, पण इथल्या रस्त्यांची एवढी बेकार अवस्था आहे की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे आहे ते समजत नाही. आणि जेव्हा जेव्हा म्हणजे आम्ही फक्त आंदोलनाचा इशारा दिला की हे लोक जाग येते यांना, मग की म्हणजे शिवसेना जेव्हा आंदोलन करणार त्यांना शिवसेनेची एवढी धास्ती आहे की काल आम्ही पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलं की बाबा आम्ही असं असं या गोष्टीचं आम्ही आंदोलन करणार आहोत. आम्ही यायच्या आधी महानगरपालिकेचे अधिकारी होऊन ते एवढे मोठे खड्डे होते, तुम्ही पण बघितले असेल किती खड्डे आहेत. आणि ही गोष्ट मी 2 दिवसापूर्वी मामांच्या कानावरती घातलेली की मामा असं असं आहे. मामा बोलले ठीक आहे आपण करू. म्हणजे एवढी भीती आहे तुमच्या मनात तर तुम्ही करा ना, काम करा.
पण मामांची भीती तर सगळ्यांना आहे.
हा आहेच, शेवटी फायरब्रँड नेते आहेत आमचे ते. आणि दुसरी गोष्ट सांगतो, एक 4-5 दिवसापूर्वी आपले आमदार लाडके सर्वांचे बोलतात आमदार आहेत, ते इथंच समोरच तुम्ही आता एक मध्यंतरी व्हिडिओ काढलेला की बाबा मी कॉक फिरवतानाचा पाण्याचा व्हिडिओ त्यांनी काढलेला. म्हणजे 6 महिने झाले ते आमदार होऊन. मला 6 महिन्यात फक्त ग्लोबल सिटी त्यांना फक्त पाण्याचाच विषय आहे का, इतर विषय नाहीत का? इथले स्ट्रीट लाईट आहेत, गटार आहेत, पाणी कुठं काय ठिकाणी येतं म्हणजे काय आहे माझं, पाण्यापेक्षा त्यांचे बॅनर मोठे झालेत.
नाही, पण पाणी आला का?
म्हणजे फक्त काय आहे, कुठल्या तरी सोसायटीला घ्यायचं, त्यांचं एखादं पदर पाठवायचं, पाणी तर त्यांना माहीत असतं, कारण शेवटी आयुक्त त्यांचे प्रशासक आहेत, शेवटी त्यांच्या पक्षाचे सगळे आहेत, मग त्यांना माहीत असतं की बाबा ह्या बिल्डिंगमध्ये पाणी येणार आहे. मग ते काय अगोदर 2-4 दिवस जाऊन बाबा बॅनर लावा, मग आम्हाला बोलवा, आमचा सत्कार करा, हेच प्रकार. म्हणजे हे सगळं येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीचंच सगळं चाललेलं आहे, बाकी यांना जनतेचं काहीच पडलेलं नाही. काल ह्याच रस्त्याने गेले ना, इथंच बाजूला त्यांची शाखा आहे, मग त्यांना दिसले नाही का या शाखेतल्या अधिकाऱ्यांना खड्डे दिसले नाहीत का? म्हणजे जनतेसाठी फक्त शिवसेना.
जनतेसाठी फक्त शिवसेना, परंतु मतांसाठी भारतीय जनता पार्टी असं मत शिवसैनिकांचं आहे. आपल्यासोबत यावेळेला जनार्दन पाटील उर्फ Janya Mama आहेत. मामा, तुम्ही यायची इथे फक्त कुळकुळ लागली, त्यावेळेला तुम्ही येणार असं कळलं आणि खड्डे बुजवले.
डर होना चाहिए, डर. नगरपालिकेला एवढी भीती आहे आमच्या नावाची की आम्ही येण्याच्या अगोदरच त्यांनी खड्डे भरले. चांगली गोष्ट आहे खड्डे एकदा. मग प्रत्येक ठिकाणी तुम्ही असं काम करत असाल तर आम्हाला आंदोलन करण्याची गरजच नाही पडणार. चांगलं
सध्या Vasai Virar शहरामध्ये मराठी आणि अमराठीचा विषय खूप गाजतोय. मध्यंतरी एका रिक्षा चालकाला मारहाण झालेली आहे, याकडे कशा प्रकारे बघताय तुम्ही?
नाही, ते एक रिक्षावाल्याला मारलं, त्याच्यानंतर ती पूर्ण चॅनल म्हणजे नॅशनल चॅनलनी सुद्धा तो 8 दिवसपर्यंत व्हिडिओ दाखवला. परंतु शिवसेनेने उत्तर भारतीयांसाठी जी मदत केली नालासोपारामध्ये ज्या सोसायटीमध्ये 100% उत्तर भारतीय होते आणि त्यांना त्यांच्यावरती अन्याय होत होता, त्यावेळी तुम्हीच होते, तुमच्या समोरच ज्या काही शिवसेनेने मदत केली ते कुठल्याही चॅनलने दाखवलं नाही. एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा 1-2 आणखीन लोक असतील, मग शिवसेना उत्तर भारतीयांच्या विरोधात कुठे आहे? शिवसेना ही सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे. बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, तर ते आम्ही 80% समाजकारण करतो, त्यात सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारी.
एकीकडे तुमचं शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केली आहे. काल अनिल पवार यांचा निरोप समारंभ होता, त्यांना टोपी घातली, त्यांचा त्या ठिकाणी सत्कार केला आणि आज ईडीने त्यांच्या घरावरती छापेमारी केली. काय सांगाल?
नाही, हे तर अगोदरच जेव्हा रेड्डीच्या घरावर रेड पडली त्यावेळी त्यांचा नंबर होता. आणखीन विरारचे बडे नेते आहेत, मी नाव नाही घेत, बघा या इलेक्शनच्या अगोदर प्रत्येकाच्या घरावर रेड पडणार आहे. ज्यांनी जर्जट फंड घेतला आहे, ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले ते सगळ्यांचं रेकॉर्डवर राहणार आहे. आणि ते इलेक्शनच्या अगोदर आणखीन विरारमध्ये चांगले चांगले नेते मंडळी आहे त्यांच्यावर सुद्धा रेड पडणार.
नाही, पण तुम्हाला असं वाटत नाही का ही ईडीची छापेमारी ज्यावेळी ते कार्यरत होते, त्या आयुक्त पदावरती रुजू होते त्यावेळेस झाली असती तर चांगलं झालं असतं?
भाजप आहे, भाजपचं राजकारण थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे, तुमच्या लक्षात आलं का? आता त्यांनी कुठेतरी चांगल्या ठिकाणी पोस्ट मागितली असेल आणि तिकडे त्यांचा भाजपचा कोणीतरी बसवाचा असेल आणि त्यांच्याकडनं सेटलमेंट झाली असेल तर मग ह्याला ह्या पद्धतीने दाबा असं विचार.
एक शेवटचा प्रश्न मी विचारतो. एक दीड वर्षापूर्वी Sanjay Raut यांच्यावरती ईडीने कारवाई केली होती. 25 लाखाचा जो काही ट्रान्झॅक्शन झाला होता त्यासाठी त्यांना अनेक महिने जेलमध्ये राहावं लागलं. जो उपसंचालक आहे YS Reddy, त्याच्या घरात तर कोट्याचा ऐवज मिळाला, कोट्याधीशाचा ऐवज मिळाला. अजूनपर्यंत ईडीने YS रेड्डीला अटक केली नाही. काय सांगाल?
YS रेड्डीला अटक केलेली नाही. 41 बिल्डिंगचा जो मुद्दा आहे त्याचे आरोपी सुद्धा बाहेर फिरत आहेत. Sanjay Raut साहेबांचा 25 ते 50 लाखाचाच फक्त विषय होता आणि लगेच त्यांना आतमध्ये टाकलं होतं. मग ह्यासाठी गप्प का बसले? तर मोठी तोडपाणी करायच्या तयारीत असतील असं वाटतं आम्हाला.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. बदलत्या राजकारणामध्ये Hitendra Thakur यांचा शिक्का आता एकतर्फी चालणार नाही, त्यांना कुठेतरी शिवसेनेची साथ घ्यावी लागेल. जनार्दन पाटील टाळीला टाळी देणार का?
महाविकास आघाडीमध्ये आहेत आम्ही. महाविकास आघाडीचे नेते जे काही निर्णय घेतील तो शिवसैनिकाला मान्य असेल. उद्धव साहेबांचा आदेश हा फायनल आदेश असेल.
शिवसेना उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
सागर साहेब आगे बढ़ो.
आणखीन एक विषय घेणे
नजदीक
जे ह्यांनी आंदोलन घेतलं ना भाजप, त्या विषयावर नगरपालिकेवर घेतलं.
हा, कोणता? महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीने देखील आंदोलन घेतलं होतं, त्याबाबतीत तुमचं काय मत?
सरकार त्यांचं, प्रशासक बसलेलं आहे. आता विवेकभाऊ पंडितनी सुद्धा भिवंडीच्या रोडवर साठी आंदोलन केलेलं होतं. विवेकभाऊ पंडितची मुलगी आमदार आहे.
विवेक भाऊ पंडित हे स्वतः भाजप सपोर्टर आहेत. इथे जे काही नेते मंडळी आहे भाजपची, सरकार त्यांचं, प्रशासक बसले म्हणजे ते भाजपचंच नगरपालिका आहे आणि त्याच्यात भाजपचे लोकच आंदोलन करत असेल तर याच्यापेक्षा शर्मेची बाब काय मला सांगा तुम्ही.
भारतीय जनता पार्टीची राज्यात सत्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना जर आंदोलन करायला लागत असेल तर मग काय करायचं, असा प्रश्न आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील यांनी उपस्थित केलेला आहे. जनार्दन पाटील यांच्या येण्याच्या कल्पनेनेच ग्लोबल सिटीचे खड्डे बुजवले गेलेले आहेत. Vasai Virar शहरातले खड्डे कधी बुजवणार असा प्रश्न आता Vasai विरारची जनता विचारते. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.